आज जागतिक महिला दिन आहे. गेल्या काही वर्षांमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून महिला दिनासंबंधित झालेल्या जनजागृतीमुळे आता महिला दिन मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा होतो. पण वर्षातील तीनशे पासष्ट दिवसांमधील आठ मार्च हाच दिवस महिला दिनासाठी का निवडण्यात आला असा प्रश्न पडतो. म्हणूनच महिला दिन आठ मार्चला का साजरा करण्यात येतो तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. आज एकविसाव्या शतकात आपण जो महिला दिन साजरा करतोय त्याची सुरुवात विसाव्या शतकातच झाली होती. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला औद्योगिक क्रांतीच्या काळात महिला कठोर परिस्थितीत कमी वेतन आणि कोणतेही हक्क मिळत नसताना कारखान्यांमध्ये जास्त तास काम करत होत्या. समाजासोबतच त्यांना कामाच्या ठिकाणी देखील दुय्यम वागणूक दिली जात होती. त्यातून महिलांमध्ये असलेला असंतोष वाढत होता आणि काही काळातच आंदोलनाच्या स्वरूपात या असंतोषाचा उद्रेक झाला. अमेरिकेमध्ये महिलांनी त्यांच्या हक्कांसाठी आणि समान वागणुकीसाठी पहिला मोठा निषेध मोर्चा आठ मार्च एकोणीसशे आठ रोजी न्यूयॉर्क शहरात काढला, जिथे हजारो महिलांनी चांगले वेतन, कमी कामाचे तास आणि मतदानाचा अधिकार या मागण्यांसाठी रस्त्यावरून मोर्चा काढला. सुमारे पंधरा हजार महिलांनी या मोर्चात भाग घेतला होता. या आंदोलनामुळे महिलांचा आवाज साऱ्या जगासमोर आला. त्यामुळे राजकीय पक्षांनाही याची दखल घ्यावी लागली होती. एकोणीसशे दहा मध्ये जर्मन समाजवादी कार्यकर्त्या क्लारा झेटकिन यांनी आंतरराष्ट्रीय समाजवादी महिला परिषदेत महिलांच्या संघर्षांना आणि अधिकारांना मान्यता देण्यासाठी जागतिक महिला दिवसाची संकल्पना मांडली. हा प्रस्ताव स्वीकारण्यात आला आणि महिला दिनाची कल्पना यातून जन्माला आली. त्यानंतर सोशलिस्ट पार्टीनं ज्या दिवशी महिलांचे मोर्चे निघाले होते तो दिवस महिला दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. अमेरिकेत महिलांनी त्यांच्या हक्कांसाठी लढा दिल्यानंतर एकोणीसशे सतरा मध्ये रशियातील महिलांनी देखील ऐतिहासिक संप केला, ज्यामुळे झारने सत्ता सोडली आणि महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला. त्यावेळी रशियामध्ये ज्युलियन कॅलेंडर वापरात होते, तर जगातील इतर देशांमध्ये ग्रेगोरियन कॅलेंडर पाळले जात होते. या दोन्ही कॅलेंडरच्या तारखांमध्ये खूप फरक होता. ज्युलियन कॅलेंडरनुसार महिला दिनासाठी फेब्रुवारी एकोणीसशे सतराचा शेवटचा रविवार म्हणजे तेवीस फेब्रुवारी हा दिवस ठरवण्यात आला होता आणि ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये ही तारीख आठ मार्च होती. अशा प्रकारे अमेरिकेनंतरही युरोपमध्येही आठ मार्च हाच दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला, पण त्याला अधिकृत मान्यता मिळाली ती एकोणीसशे पंच्याहत्तर साली. एकोणीसशे पंच्याहत्तर ला जागतिक महिला दिनाला अधिकृत मान्यता मिळाल्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये संयुक्त राष्ट्रांनी लैंगिक समानता, महिलांचे हक्क आणि सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी आठ मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून अधिकृतपणे घोषित केला.
तेव्हापासून महिलांच्या सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक आणि राजकीय कामगिरीची ओळख करवून देण्यासाठी हा दिवस जागतिक स्तरावर साजरा केला जातो. महिला आणि पुरुषांमधला लिंगभेद कमी करून समानतेच्या मार्गाने चालणं हा महिला चळवळीचा मुख्य हेतू आहे. दरम्यान संयुक्त राष्ट्रांनी महिलांच्या या चळवळीला अधिकृत मान्यता दिली, त्या घटनेलाही यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे या आंतरराष्ट्रीय महिला दिनाचं खास महत्त्व आहे. दरवर्षी एक खास थीम घेऊन जागतिक महिला दिन साजरा करण्यात येतो. यावर्षीही आंतरराष्ट्रीय महिला दिनाची थीम ठरवण्यात आली आहे. ॲक्सिलरेट ॲक्शन म्हणजेच कृतीला गती देऊया अशी यंदाच्या महिला दिनाची संकल्पना आहे. तर आजचा जागतिक महिला दिन तुम्ही कसा साजरा करताय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.